करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
पदरात कधी पडणार? ज्यावेळी शाहू महाराज खासदार होतील त्यावेळी या सगळ्या गोष्टी आमच्या पदरात त्या ठिकाणी पडणार. आणि म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की मागच्या पाच वर्षातला अकार्यक्षमपणा आणि पुढच्या पाच वर्षातलं विजन हे आदरणीय महाराजांचं असणार आहे. आणि चेतन नरकेने जे स्वप्न बघितले kolhapur जिल्ह्यासाठी ते सगळं आपण या विजनमध्ये महाराजांचं सुद्धा तेच स्वप्न आहे चेतन. आणि म्हणून आम्हाला अपेक्षा आहे की उद्याच्या पुढच्या काळामध्ये परवा महाराजांनी एक बैठक kolhapur आतल्या सगळ्या लोकांची बोलवली होती. यशवंत थोरात साहेब त्या ठिकाणी होते. त्यावेळी kolhapur डेव्हलपमेंट फोरम अशा पद्धतीचा एक फोरम काढावा अशी कल्पना महाराजांनी सुचवली. आणि चांगले चांगला विचार असणारे, सल्ला देणारे, चांगल्या गोष्टी या kolhapur साठी करणाऱ्या अशाने एकत्रित येऊन सातत्यानं महाराजांच्या बरोबर चर्चा करावी या पद्धतीचं नियोजन आपण त्या ठिकाणी येणाऱ्या भविष्य काळात करणार आहोत. उद्देश काय की आज खासदार झाल्यानंतर सुद्धा लोकाभिमुख कारभार आदरणीय महाराजांच्या माध्यमातून होईल हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला या ठिकाणी देतो. ही लढाई आपल्या अस्मितेची आहे, ही लढाई आपल्या स्वाभिमानाची आहे. आणि म्हणून लोकांना विनंती आहे की आपली अस्मिता, आपला स्वाभिमान हा दिल्लीत पाठवायचा असेल तर प्रत्येक गावातल्या होणाऱ्या मतदानामध्ये नव्वद टक्के मतदान आदरणीय महाराजांना झालं पाहिजे. ही जबाबदारी ही जबाबदारी आज आपल्याला घ्यावी लागेल. आज इथून उठताना.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.